महाराष्ट्र राज्यातील ST कर्मचाऱ्यांच्या आपल्या विविध मागण्यासाठी Mumbai तील Azad Maidan वरती धरणे आंदोलन सुरू आहे. याच संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे.
1996च्या अगोदर महाराष्ट्रातील ST कर्मचाऱ्यांचा सुवर्णकाळ होता. 1996मध्ये महाराष्ट्रातील जे काही ST कर्मचारी होते त्यांना वेतन करार पद्धत ही कायम राहिली आणि जे काही राज्य सरकारी कर्मचारी होते त्यांना वेतन आयोग हा लागू झाला. परंतु तत्कालीन मुख्यमंत्री नारायणजी राणे होते, त्यांचंसुद्धा म्हणणं होतं किंवा ST कर्मचाऱ्यांनासुद्धा वेतन आयोग लागू झाला पाहिजे, करार पद्धत तुम्ही संपुष्टात आणा. परंतु आमच्या जी काही संघटना आहेत त्या संघटना ST कर्मचाऱ्यांच्या हिताशी न झटता फक्त दुकानदारी सांभाळण्यासाठी आणि स्वतः आणि मोठं होण्यासाठी सगळ्याच बाबतीमध्ये त्या ठिकाणी त्यांनी फक्त करार पद्धत ठेवली. मग 2000 ते 2024पर्यंत 7 करार झालेले आहेत. या 7 करारामध्ये एकही करार पूर्ण न झाल्यामुळे ST कर्मचारी आर्थिक विवेचनेमध्ये गेला, आर्थिक विवेचनेमध्ये ग्रासला गेला आणि त्याच्यातून आत्महत्येचं सत्र चालू झालं कोविड काळापासून. ते सत्र जवळजवळ 2021पर्यंत चाललं. कुठल्या तरी कर्मचाऱ्यांना आत्महत्या कराव्या आणि नंतर सरकारनं पगार करावा ह्या पद्धतीत ते सत्र चालू झालं. आणि नंतर आम्ही थोडं भावनिक होऊन पेटून उठलात किंवा ST कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे. STचं खाजगीकरण थांबवण्यासाठी हे व्यासपीठ जे आहे महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या मुलाबाळांना हक्काच्या 1 लाख नोकऱ्या शासकीय देणाऱ्याचं व्यासपीठ आहे. हे कुठंतरी हडपण्याचं काम कंत्राटीच्या माध्यमातून हे राज्यकर्ते किंवा सर्व पक्षातले पुढारी करण्याचं काम करत आहेत. त्यामुळं आम्ही ठरवलं की STचं राज्य शासनात विलिनीकरण झालं पाहिजे, हाच एकमेव पर्याय. विलिनीकरणाची व्याख्या काय? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा, पदनिहाय, हां हे तेच सांगायला लागलो, पदनिहाय वेतन श्रेणी गठीत करून सेवा ज्येष्ठतेनुसार जे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तुम्ही 2016पासून जो काही सातवा वेतन आयोग लागू केला आहे तोच वेतन आयोग आम्हाला मागील फरकासहित लागू करण्यात यावा, ही आमची मूळ मागणी आहे.
नाही, पण तुमची मागणी आता सध्या काय प्रमुख मागणी?
परंतु ह्या मूळ मागणीला बगल देत जी काय आमच्या STतील मातबर संघटना आहे ते त्यांनी कृती समिती स्थापन केली आणि कृती समिती स्थापन करून त्याच करार पद्धतीवर त्याच करार पद्धतीच्या धर्तीवर पगारवाढ देण्यात यावा ही त्यांची मागणी आहे. परंतु सर्वसामान्य ST कर्मचाऱ्यांची मागणी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन सातवा वेतन आयोग मागील फरकासहित देण्यात यावा, परंतु ह्या मागणीला बगल देत त्या ठिकाणी कुठंतरी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करण्याचं काम ह्या सगळ्या संघटनांनी कृती समिती करत आहे. तत्कालीन विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या दालनामध्ये 2021 विशेष अधिवेशन भरवलं होतं विधिमंडळाचं 3 दिवसाचं. तर त्यांच्या दालनामध्ये सर्वपक्षीय आमदारांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये 19 पैकी आमच्या 16 मागण्या मान्य झाल्या. त्या 16 मागण्यामध्ये प्रथमतः 3 नंबरला ST कर्मचाऱ्यांना वेतन 3 महिन्याच्या आत लागू करण्यात येईल म्हणून होता. परंतु आज सरकार समजा तत्कालीन 2.5 वर्षाचं सरकार जाऊन आणि आता ही नवीन सरकार येऊन जवळजवळ 3 वर्षाचा कालावधी झाला आहे, परंतु ST कर्मचाऱ्यांचा हक्काचा वेतन आयोग लागू झाला नाही. मी आणि आमच्या ST कर्मचाऱ्यांनी 26 जुलै रोजी टावर आंदोलन केलं BSNLचं, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. दादा, स्टंट हा काही सेकंदाचा असतो, तुम्हाला माहीत आहे, एक 15-20 सेकंदाचा. एखादा समजा स्टंटमॅन आहे, ते हजारो दिवसांची त्याची तपश्चर्या,
त्याच्या आंदोलनाची विधान भवनामध्ये चर्चा झाली.
त्याची तपश्चर्या ती 15 सेकंदामध्ये जातोय. परंतु 4 दिवस 4 रात्री एखादा माणूस समजा 270 फूट टावरवर बसतो, ही स्टंट असू शकतोय का? तर नाही. या ठिकाणी फक्त आमच्यावर वारंवार अन्याय झाला, वर्षानुवर्ष अन्याय झाला. जी शिस्त आवेदन आणि करार पद्धत ST कर्मचाऱ्यांसाठी श्राप ठरली, तो श्राप वरदानातून वेतन आयोगाच्या रूपामध्ये मिळाला म्हणून त्या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं, टावर आंदोलन. सरकारनं त्या ठिकाणी दखल घेतली. विधिमंडळात थेट प्रश्न उपस्थित झाला. 3 वर्षात विधिमंडळात प्रश्न सातव्या वेतन आयोगाचा उपस्थित झाला नाही. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी मला स्वतःला शब्द दिला आणि सांगितलं की तुम्ही या बैठकीला आपण बैठक घेऊ आणि तुमचा जे काही प्रश्न होता मार्गी लावू. या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब म्हणतात वेतन आयोगावर ग्राफ तयार आहे. आमचे VCMD साहेब, उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक आहे माननीय कुसेकरजी साहेब, माधवजी कुसेकरजी साहेब, हे म्हणतात वेतन आयोगावर आम्ही ग्राफ तयार केलेला आहे, आम्ही त्याची पूर्तता लवकर सरकार दरबारी करू. मुख्यमंत्री साहेबांनी मान्य केले, वेतन आयोगाचा ग्राफ आहे, आम्ही लवकर ST कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग देऊ. मग संघटना मधल्या मार्गावर का चालल्यात? करार पद्धतीच्या धर्तीवरच का चाललेल्या आहेत? सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवरती वेतन आयोग का मागायला लागलेत? ह्याचं कुठंतरी गौड बंगाल आहे. त्यांना करार पद्धतीतून जो काय 5,000 कोटीचा समजा आमचा 2012 ते 16चा करार झाला, त्याच्यातले त्यांना 250 कोटी भेटतात. समजा आता जवळजवळ 12 वर्ष व्हायला लागले जास्त, तर आता 10 ते 12 हजार कोटीचा करार होणार. त्या 12,000 कोटीतून त्यांना कमीत कमी 500 कोटी भेटतील 250 5%नं. तर ह्या 5% रक्कममुळं ही सगळ्या कर्मचाऱ्यांना, 1 लाख कर्मचाऱ्यांना मोजके संघटनेचे पुढारी अधिकारी वेठीस धरायला लागलेत. आणि आजही त्यांची बैठक चालू आहे आता मंत्रालयामध्ये, समजा त्या विधिमंडळाच्या कक्षामध्ये. तर त्या ठिकाणी फक्त त्यांची काय आर्थिक मागण्या आणि प्रलंबित मागण्याची पूर्तता करा म्हणून सरकार दरबारी बसलेत. परंतु त्यांनी जी मागणी केली ना ST कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर वेतन द्या, ती सुद्धा मागणी आज त्यांच्यामध्ये नाही. या ठिकाणी सपशेल ते त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करून स्वतःची पोळी भाजून घेत आहेत.
आता यानंतरची तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
या ठिकाणी महाराष्ट्रातील पूर्ण 31 डिव्हिजनचा आणि जेवढे डिव्हिजनमध्ये आम्हाला डेपो लागले त्या डिव्हिजनचा 27 दिवस झाला मी दौरा केलेला आहे. एक महिनाभर पूर्णही जुलै महिना, या जुलै महिन्यामध्ये मी महाराष्ट्रातील जवळजवळ 84,000 कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला आहे. तर त्या कर्मचाऱ्यांनी फक्त आम्हाला वेतन आयोग पाहिजे या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि जी आमची काय रणनीती आहे पुढची, ती आम्ही आगार घेतला आता साखळी पद्धतीनं आत्मक्लेश लक्षवेधी उपोषणाला बसणार आहेत. आणि प्रत्येक विभागातून कमीत कमी 200-150 कर्मचारी आझाद मैदानावर 10 तारखेपासून येणार आहे. आणि जी काही कृती समितीची बैठक होती त्यामुळं थोडं लोक स्तब्ध आहेत. ही कृती समितीची बैठक झाल्यावर काय ते दूध का दूध पाणी का पाणी बाहेर येणार आहे.
या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासन कशा प्रकारचं घेतं हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.